आमच्या घरी आले आहेत आमचे गोपाळ अण्णा अ, शिंदे, आमचे सगळ्यांचे लाडके अण्णा. सो छोटंसं एक श्रीफळ आणि टॉवेल देऊन आम्ही त्यांचा सत्कार करत आहोत. अ, नंतर त्यांना आपण विचारूया की त्यांना कसं वाटलं आम्ही जे कार्यक्रम वगैरे सगळे ठेवलेले आहेत ते. कसं वाटलं तुम्हाला आज आम्ही रौप्य महोत्सव ठेवलेला आहे, छोटा मोठा का होईना?
रौप्य महोत्सव झाला, छान उत्तम झाला. अशीच परंपरा चालू ठेवा आणि झालं.
हा, चांगलं झालं ना?
हा, चांगलं झालं.
कालचा हरिपाठ वगैरे कार्यक्रम कसा आला?
हरिपाठ वगैरे सगळं सगळं व्यवस्थित झालं.
झाला ना? हा, सगळे
गणेश बाप्पाने काय सांग, गणेशाची कृपा असली की काय सांगायला नको, रोज सोनं सगळं.
सगळं काही आनंदात होत आहे ना?
हा, आनंदात.
ठीक आहे, असे तुमचे आशीर्वाद ठेवा आमच्या पाठीशी. ओमली गावचे सुपुत्र माननीय श्री रवी महाराज सकपाळ यांचं आगमन झालेलं आहे आणि मीच त्यांना आमंत्रण केलं, तर माझ्या आमंत्रणाचा अगदी मानात मान राखून ते इथे आलेले आहेत. मी खूप खूप महाराज तुमचा धन्यवाद करते, तुम्ही आलात. आणि आता छोटंसं एक श्रीफळ आणि छोटीशी भेट देऊन त्यांचा आम्ही सत्कार करत आहोत. ओमली गावाच्या शाळेवरती असतात सकपाळ सर, ते पण आलेले आहेत आवर्जून महाराजांसोबत, तर त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि फौजींचं पण आगमन झालेलं आहे आमच्या घरी, आनंद दिनकर चिकणे त्यांचं आगमन झालेलं आहे, तर त्यांचं पण खूप खूप धन्यवाद. त्यासोबत ओमली गावचे सुपुत्र संतोष दिनकर चिकणे यांचं पण आगमन झालेलं आहे आमच्या रौप्य महोत्सवासाठी, गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी, त्यांचं पण खूप खूप स्वागत आहे. आमच्या रौप्य महोत्सव आम्ही एक छोटंसं पंचवीस वर्ष गणपती बाप्पाचं सगळ्यांचा आनंद सामील व्हावा, आमचे आई बाबा पण म्हातारे झालेत, त्यासाठी म्हटलं एक छोटंसं सेलिब्रेशन म्हणून आम्ही ठेवलेलं आहे आमच्या आवडीनुसार. आम्ही सगळ्यांना आमंत्रण केलं होतं. आमच्या ओमली गावचे सुपुत्र आहेत रवी महाराज, कीर्तनकार आहेत, सगळीकडे जातात कीर्तन करायला, तुम्ही ओळखतच असाल त्यांचं, त्यांच्या निमित्ताने सगळे आलेले आहेत आमच्या घरी, खूप आम्हाला आनंद वाटलेला आहे. सर तुम्ही काय सांगाल?
खरोखर आज या कोतवाल खुर्द गावामध्ये बाप्पा उतेकर परिवाराचा या ठिकाणी भेट देत असताना, दर्शन घेत असताना खरोखर मनाला इतका आनंद वाटला की रौप्य महोत्सव वर्ष म्हणजे जवळजवळ पंचवीस वर्ष ganpati स्थापना करून झालेले आहेत आणि अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात हा ganpati उत्सव आपण सर्व परिवारांनी एकत्रपणे साजरा केला आणि आपलं एकत्र कुटुंब आणि सणाचा जो आनंद असतो हा आनंद आपण घेत असताना की आनंद कसा साजरा करावा आणि सर्व परिवाराला त्यामध्ये कसं सामावून घ्यावं हा एक आदर्श आपण या उतेकर परिवाराने या ठिकाणी घालून दिला आणि त्याबद्दल मी खरोखर या उतेकर परिवाराला मनापासून धन्यवाद देतो. बाप्पा गणरायाची जरी प्रार्थना करेन की या उतेकर परिवाराला जसा रौप्य महोत्सव उत्सव आपण साजरा केला तसा सुवर्ण महोत्सव उत्सव साजरा करण्याची संधी द्यावी, सर्वांना दीर्घायुष्य लाभावं अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो.
धन्यवाद, धन्यवाद खूप खूप.